नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी महिलांनी चातुर्मासात करण्याचं अत्यंत प्रभावी गोपद्म व्रत कसं करायचं याची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गोमाता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, देवशयनी आषाढी एकादशीपासून सुरू झालेला चातुर्मास कार्तिकी म्हणजे प्रबोधिनी एकादशीला संपतो. हा कालावधी संपूर्ण चार महिन्यांचा असल्यामुळे याला चातुर्मास असं म्हणतात. तर चातुर्मासाच्या या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये काय होतं, भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिकी एकादशीला म्हणजे जिला प्रबोधिनी एकादशी हे नाव आहे तेव्हा ते बाहेर येतात, म्हणजे तेव्हा त्यांची निद्रा उघडते. देवांच्या निद्रा काळात काय होतं, असुरी शक्ती प्रबळ होतात आणि त्या मानवाला त्रास देऊ लागतात. तर त्या असुरांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येकानं काहीतरी व्रत करणं आवश्यक असतं. तर चातुर्मासामध्ये बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्य केली जातात. आता श्रावण महिना संपूर्ण व्रतवैकल्यांचाच असतो. त्यानंतर नवरात्रीचे उपवास असतात. अधूनमधून सुद्धा बरेचसे व्रत आपल्याला करता येतात. तर त्यामध्येच एक आहे गोपद्म व्रत. तर हे गोपद्म व्रत आपल्याला संपूर्ण चार महिन्यांसाठी करायचं असतं. प्रत्येक दिवशी आपल्याला फक्त गोपद्मांची रांगोळी काढून त्या गोपद्मांची पूजा करायची असते. महिलांनी हे व्रत का करायचं, तर भगवान श्रीकृष्णांनी आपली बहीण सुभद्रा हिला हे व्रत करण्याचं सुचवलं होतं. म्हणजे सर्व ज्या महिला होत्या, म्हणजे एक कथा आहे त्यामध्ये सर्व महिला गाईच्या गोठ्यामध्ये रांगोळी काढण्याचं काम करत होत्या, पण सुभद्रा रांगोळी काही काढत नव्हती. कारण तिला वाटायचं आपण तर राजकन्या आहोत, आपण तर भगवान श्रीकृष्णांची बहीण आहोत, आपल्याला काय गरज आहे व्रत वगैरे करण्याची. पण तेव्हा भाऊ श्रीकृष्णांनी तिला गाईचं महत्त्व काय आहे किंवा गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवांचं वास्तव्य आहे किंवा गायीविषयी जे काही महत्त्व आहे, गाईचं जे काही महात्म्य आहे ते त्यांनी तिला समजावून सांगितलं होतं. त्यानंतर सुभद्रेने काय केलं, जे मोती असायचे ना तर त्या मोत्यांचं चूर्ण केलं, त्यामध्ये डोंगरांची माती मिसळली आणि त्यापासून तिने गोपद्म काढले होते. आणि तेव्हापासून ही गोपद्म व्रताची जी काही महती आहे ती रूढ झाली आणि अजूनसुद्धा महिला दरवर्षी चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत अतिशय उत्साहाने करतात. यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबाचं असुरी शक्तीपासून किंवा या चार महिन्यांच्या कालावधीमध्येच काय संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला जर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार असेल, आपल्यावर काही दुःख संकट येणार असेल तर ते सुद्धा निभावून जातं. आणि यामध्ये असंच काही नाही, म्हणजे सौभाग्य याचा अर्थ आपण असाच नाही घ्यायचा की कुंकू किंवा नवरा पती यासाठीच हे व्रत करायचं, संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी. आणि एक प्रकारे सर्वजण आपण हसते खेळते आहोत, सुखात आहोत, तर त्याला आपण सौभाग्य नाही तर अजून काय म्हणणार. त्यामुळे हे जे व्रत आहे ते सगळेजण करू शकतात, म्हणजे महिलांनीच करायचं आहे, पण त्यामध्ये आपल्याला सौभाग्यवती, कुमारिका किंवा विधवा असा भेद करायचा नाहीये. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे व्रत करू शकतात.
दरवर्षी चातुर्मासात आपण हे व्रत करू शकतो. यंदा सतरा जुलैपासून बारा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे. एकदा एखाद्या महिलेने हे व्रत सुरू केलं की तिला ते पाच वर्ष सलग करावं लागतं, म्हणजे पाच वर्षाचं हे गोपद्म व्रत असतं. आणि तुमची इच्छा असेल की तुम्हाला कायमस्वरूपी हे व्रत करायचं आहे तरी तुम्ही ते नक्की करू शकता. या व्रताचं उद्यापन दरवर्षी करायचं, म्हणजे तुम्ही आषाढी एकादशीपासून या व्रताला सुरुवात केली की कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुमचा या व्रताचा शेवटचा दिवस असेल, त्या दिवशी तुम्ही याचं उद्यापन करू शकता. पण पाच वर्ष हे व्रत तुम्हाला करत राहायचं आहे हे लक्षात ठेवा. नवविवाहित ज्या तरुणी आहेत तर त्यासुद्धा हे व्रत नक्कीच करू शकतात. फक्त त्यांच्यासाठी उद्यापनाचा एक वेगळा नियम आहे, तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगते. आता पाच वर्ष जरी सलग आपल्याला हे व्रत करायचं आहे किंवा एखादीला कायमस्वरूपी करायचं असेल तरी पण या व्रतामध्ये अवघड असं काहीच नाही. तर तुम्हाला यामध्ये उपवास वगैरे काहीच करायचा नसतो, फक्त दररोज तुम्हाला गोपद्मांची रांगोळी काढायची असते. तर गाईची पावलं यालाच आपण गोपद्म म्हणतो. गो म्हणजे गाय आणि पद्म याचा अर्थ कमळ किंवा गाईचे जे चरण कमल आहेत असा होतो. तर दररोजचं तुमचं काम काय असणार आहे, सकाळी उठल्यानंतर तुमची आंघोळ वगैरे झाली की तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याचशा जणी रांगोळी काढतच असतील ना, तर तुम्ही एकतर तुमच्या देवघरासमोर एखादा पाट ठेवा किंवा मग डायरेक्ट जमिनीवर तुम्ही समजा देवाऱ्यासमोर दररोज काहीतरी रांगोळी काढताना तर वेगळी काही रांगोळी न काढता तुम्हाला तिथे तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. त्यांची हळदी कुंकू अक्षदा लाव वाहून पूजा करायची आहे, धूपदीपांनी ओवाळायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि दिवसभरात तुम्हाला जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला गोपद्मांची कहाणी वाचायची आहे. तुम्हाला दररोज कहाणी वाचणं शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा, म्हणजे आता आठवड्याचे सात वार असतात ना, तर तुम्ही दर रविवारी ही गोपद्मांची कहाणी वाचू शकता किंवा मग मोबाईलवर यूट्यूबवर वगैरे ऐकू शकता. आणि प्रत्येक आठवड्याला तुम्ही काहीतरी गोड नैवेद्य या गोपद्मांपाशी ठेवू शकता. थोड्या वेळाने तो उचलून घ्यायचा आणि घरातल्या सदस्यांसह वाटून खायचा. तसं प्रत्येक घरामध्ये हा नियम असेल की दररोज आपण स्वयंपाक करतो तर त्यातली पहिली पोळी गाईला आणि शेवटची कुत्र्याला. तर तुमचा दररोजचा असा नियम असेल ना की मी दररोज गाईला काहीतरी देतेच, मग ते पोळीच्या स्वरूपात असेल किंवा काहीतरी अन्न असेल, तर मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही का होईना अन्न नैवेद्य गाईला देऊ शकतात. आणि दररोज तुमच्या अंगणामध्ये म्हणा किंवा तुमच्या देवघरासमोर म्हणा किंवा तुमच्या तुळशी वृंदावनापाशी म्हणा हे गोपद्म काढत जा. तर गोपद्म तुम्ही रांगोळीने काढू शकता किंवा तुमच्याकडे गोपद्मांच्या रांगोळीचा साचा असेल तर त्याने काढू शकता किंवा बऱ्याच जणी तांदळाच्या पिठाचा वापर करून सुद्धा ही गोपद्मांची रांगोळी काढतात. तर तांदळाच्या पिठाचा किंवा कोणत्याही प्रकारचं जे पीठ वापरून किंवा रांगोळी काढल्यानंतर आपण ज्या काही अक्षता वाहतो तर त्याचा उद्देश काय असतो, चातुर्मासाचा हा जो काही चार महिन्यांचा कालावधी असतो ना, तर त्यातली त्यात जास्त दिवस असतात पावसाळ्याचे.
पावसाळ्याच्या दिवसात काय होतं की पक्षी प्राणी अन्न पाण्याच्या शोधात निघतात आणि आपल्या जमिनीवर सुद्धा बऱ्याच प्रकारचे जीवजंतू राहतात. आणि पावसाळ्यामुळे चला आपण तरी आपल्या घरामध्ये अन्न शिजवून खातो, पाणी पितो, पण मग या जीवजंतूंना काही मिळत नाही. तर आपण जे काही पीठ वगैरे त्यांनी रांगोळी काढलेली असते किंवा रांगोळीवर आपण ज्या काही अक्षता वाहिलेल्या असतात तर त्या एक प्रकारे त्या जीवजंतूंनी खाव्यात किंवा आपण बाहेर अंगणामध्ये ही रांगोळी काढलेली असेल तर पक्षी येतील, त्यांना जर त्या अक्षता दिसल्या तर त्या अक्षता ते टिपतील किंवा मग तुम्ही तांदळाच्या पिठाने हे गोपद्म काढलेले असतील तर मुंग्या ते पीठ खातील. एक प्रकारे ही रांगोळी आहे गोपद्मांची रांगोळी, तर तिच्यामार्फत तुमच्याकडून मुक्या जीवांना अन्नदान केल्यासारखं होईल आणि तुम्हाला त्या मुक्या जीवांचा आशीर्वाद मिळेल. आणि जेव्हा आपल्याला असा मुक्या जीवांचा आशीर्वाद मिळतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष राहत नाही. मुख्यतः पितृदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो. इतकं महत्त्व आहे या गोपद्मांचं. त्यामुळे अवश्य करा हे व्रत. जेव्हा तुम्हाला काही मासिक धर्म असेल, सूतक असेल किंवा तुम्ही कुठे गावाला गेलात, प्रवासाला गेलात तर त्या कालावधीमध्ये तुम्ही ही गोपद्मांची रांगोळी काढली नाही तरीसुद्धा चालतं. फक्त आता आठवड्याचे सात दिवस आहेत तर तुम्ही एकदमच सात दिवसांचा गॅप घेऊ नका की सात दिवस तुम्ही सलग गोपद्म काढले आणि पुढच्या सात दिवसात तुम्हाला जमलं नाही, असं करू नका. समजा आता तुमचे मासिक धर्माचे चार दिवस आहेत तर तुम्हाला रांगोळी काढायला जमलं नाही तर मग तुम्ही काय करायचं, जेव्हा तुमचा मासिक धर्म जाईल किंवा चौथा दिवस पूर्ण होईल, तुम्ही केस वगैरे धुतले तर तुमच्याकडून जेवढे दिवस ती रांगोळी काढणं झालं नाही तर तुम्ही एखाद्या दिवशी सकाळी पण रांगोळी काढा आणि संध्याकाळी पण रांगोळी काढा आणि ते दिवस भरून काढा. म्हणजे असे तुमचे दोन चार दिवस गेले तर हरकत नाही, पण एकदमच तुम्ही सात सात दिवसांचा किंवा जास्त दिवसांचा गॅप घेऊ नका आणि तो झालाच तर तो अशा पद्धतीने दोनदा दोनदा ती रांगोळी काढून तो भरून काढा. म्हणजे तुमच्याकडून संपूर्ण चार महिने ते गोपद्म व्रत होऊन जाईल, तुमच्याकडून जास्त गॅप पडणार नाही. जसं आपण बाकीची व्रत वैकल्य करतो तेव्हा काय होतं की आपल्याला मासिक धर्म वगैरे आला तर तो वार आपण सोडून देतो आणि जास्त एखादा वार करतो, तर अशा पद्धतीने ते व्रत करत असतो. तसंच या गोपद्मांचं आहे, कारण याच्यात आपल्याला सात दिवसाचा खंड का पाडायचा नसतो. श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत जो आहे तो आपल्या हाताच्या करंगळीवर सात दिवसांसाठी धरला होता आणि संपूर्ण तिथल्या जनतेचं रक्षण केलं होतं. तर या सात आकड्याचं अतिशय महत्त्व असल्यामुळे आपल्याला इतका म्हणजे सात दिवसाचा खंड या व्रतात पाडायचा नाहीये. इतकं सविस्तर सांगण्यामागचा उद्देश केवळ हाच आहे की गोपद्म व्रत घराघरामध्ये पोहोचावं, त्यानिमित्ताने गायीची महती, गायीचं जे काही महात्म्य आहे ते प्रत्येक महिलेला कळावं आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, सुखासाठी प्रत्येक महिलेने अतिशय आनंदाने, उत्साहाने गोपद्म आपल्या घराच्या अंगणामध्ये म्हणा, तुळशीजवळ म्हणा किंवा देवघरासमोर का होईना काढावीत. आणि गोपद्म व्रत केल्यामुळे तुमच्या कुटुंबाचं नक्कीच कल्याण होईल या बाबतीत काही शंका नाही. कारण ठराविक महिला अशा आहेत की त्यांनी भरपूर दिवसापासून चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत केलेलं असेल आणि खूप जणी अशा आहेत की त्यांना गोपद्म व्रत म्हणजे काय, त्याची महती काय हेच माहिती नाही.
तर मागच्या वर्षी अधिक मास होता आणि त्यानिमित्ताने मी तुम्हाला पहिल्यांदाच गोपद्म व्रताची माहिती दिली होती. तर काही जणींनी सुरूसुद्धा केलं असेल आणि यंदा त्यांचं दुसरं वर्ष असेल, पण तरीही ज्या कोणी नवीन आहेत किंवा ज्यांना अजूनपर्यंत गोपद्म व्रत माहितीच नाही, तो व्हिडिओ मागच्या वर्षी तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल तर यंदा का होईना तुम्ही गोपद्म व्रत अवश्य सुरू करा. काहीच अवघड नाही आहे. तुम्हाला फक्त दररोज गाईची पावलं काढायची आहेत. तीस अधिक तीन म्हणजे तेहतीस पा गाईची पावलं तुम्हाला दररोज काढायची आहे. रांगोळीच्या स्वरूपात काढा, फुलांच्या पाकळ्यांच्या स्वरूपात काढा, तुम्हाला जसं जमतील तसं काढा, पण हे गोपद्म तुम्हाला काढायचे आहेत. त्यांना हळदी कुंकू लावायचं, अक्षता वाहायच्या, धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा आणि एखादा गोमातेच्या संबंधित मंत्र म्हणायचा किंवा मग आपला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो काही मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता किंवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव हा एक मंत्र आहे किंवा मग कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणता येईल किंवा मग वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु हा सुद्धा एक श्लोक आहे, तोही तुम्ही म्हणू शकता. गोमातेची दररोज तेहतीस पावलं काढून त्यांची पूजा करण्यामागचा उद्देश केवळ हाच आहे की आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळावा. आता बऱ्याच पौराणिक कथांमधून किंवा देवादिकांच्या कथांमधून तुम्ही हे वाक्य नेहमी ऐकलं असेल की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं, म्हणून आपण गाईची नियमित पूजा केली पाहिजे. पण तेहतीस कोटी या शब्दाचा अर्थ असा नाही की तेहतीस करोड, याचा अर्थ वेगळा आहे. कोटी हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो प्रकार, म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवांचं वास्तव्य गाईच्या पोटामध्ये आहे. आणि आपण फक्त गाईची पूजा केली, तिच्या चरण कमलांची पूजा केली तर आपल्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद एकदाच मिळतो. आणि चातुर्मासामध्ये आपल्याकडून फक्त श्रीहरी विष्णूंचीच नाही तर तेहतीस कोटी देवांची म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवांची सेवा आपल्याकडून एक प्रकारे घडावी म्हणून आपण हे गोपद्म काढावे आणि त्यांची पूजा करावी. आपल्या घरातल्या प्रत्येक महिलेला आपण देवी लक्ष्मीचा दर्जा देतो किंवा अन्नपूर्णेचा किंवा एक प्रकारच्या त्या स्त्री शक्ती आहेत म्हणून आपण महिलांकडे बघतो. आणि गायसुद्धा माता आहे, लक्ष्मी आहे, एक प्रकारची ती सुद्धा स्त्री आहे. जसं एक महिला आपल्या पोटामध्ये नऊ महिने बाळ वाढवते आणि त्यानंतर बाळाला जन्म देते, त्याचप्रमाणे गाईचं सुद्धा तसंच असतं. गाईचं वासरूसुद्धा तिच्या पोटामध्ये नऊ महिने वास्तव्य करतं आणि त्यानंतर मग त्या वासराचा जन्म होतो. तर त्यामुळे एका महिलेकडून जेव्हा दुसऱ्या महिलेचा सन्मान होतो तेव्हा नक्कीच ते घर सुखी समाधानी राहतं आणि आपल्या या व्रताचा उद्देश तोच आहे.
जरी आपण यामार्फत गायीची सेवा करणार असो तरी पण महिलांनी दुसरा एक बोध असा घ्यायला हवा की बऱ्याच वेळा असं घडतं की घरातील महिलाच दुसऱ्या महिलेचा तिरस्कार करतात, म्हणजे एक महिला दुसऱ्या महिलेला बरं बघत नाही किंवा तिचा सतत अपमान करते. तर ते सुद्धा महिलांनी या व्रताच्या माध्यमातून शिकावं आणि हा सगळा बोध घेऊन चातुर्मासाच्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये आपल्या घराच्या अंगणात, देवघरासमोर किंवा मग तुळशीच्या वृंदावनात का होईना गोपद्मांची रांगोळी अवश्य काढावी. त्यामध्ये तेहतीस गोपद्म काढून त्यांची पूजा अवश्य करावी. गोपद्म व्रताचं उद्यापन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. गोपद्म व्रताचं उद्यापन आपल्याला प्रत्येक वर्षी कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच कार्तिक शुक्ल दशमीला करायचं आहे, हे लक्षात असू द्या. जरी व्रत आपण संपूर्ण पाच वर्ष म्हणजे प्रत्येक चातुर्मासात आपण हे गोपद्म काढणार, पण दरवर्षी याचं उद्यापन झालं पाहिजे. म्हणजे जसं आपण महालक्ष्मीचं व्रत करतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये, ते कोणी पाच वर्ष करतं, कोणी सात वर्ष करतं, पण प्रत्येक वर्षी आपण त्याचं उद्यापन करतोच ना, त्याच पद्धतीने गोपद्म व्रतांचं सुद्धा प्रत्येक वर्षी उद्यापन झालं पाहिजे. तर तुमच्या लग्नाला जर समजा पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी झालेला असेल तर तुम्ही उद्यापनासाठी काय करायचं, एखाद्या महिलेला किंवा कुमारिकेला तुमच्या घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, नमस्कार करायचा, काहीतरी ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही तिला भेट देऊ शकता. त्याचबरोबर तिला काहीतरी गोडधोड खायला देऊ शकता. तुम्हाला जर तिला जेवणासाठी निमंत्रित करायचं असेल तर तसंही तुम्ही सांगा, नसेल थांबणार तर काहीतरी तुम्ही तिला गोडधोड द्या. आणि तेहतीस गोपद्म आपण संपूर्ण चार महिने काढले होते तर त्या तेहतीस संख्येचं प्रतीक म्हणून तुम्हाला तिला तेहतीस रुपये द्यायचे आहेत. जसं की तुम्ही दहा दहा रुपयाच्या तीन नोटा आणि वरती तीन रुपये सुटे देऊ शकतात किंवा मग संपूर्ण एक एक रुपये जम जमा करून तुम्ही तिला तेहतीस रुपये त्या दानामध्ये देऊ शकता, म्हणजे दान किंवा वाण आपण त्याला म्हणू शकतो. जर तुम्हाला म्हणजे असे पैसे देणं योग्य वाटत नसेल तर तुम्ही त्या तेहतीस रुपयांमध्ये सौभाग्यवानाच्या अशा काहीतरी दोन तीन वस्तू बसवा, जसं की टिकल्यांचं पॅकेट येऊ शकतं, एखादा साधा सिंपल हळदी कुंकवाचा करंडा येऊ शकतो किंवा हळदी कुंकवाच्या पुड्या तुम्ही त्यामधून घेऊ शकता, मेहंदीचा कोन येऊ शकतो, बांगड्या येऊ शकतात किंवा मग तुम्हाला वाटेल की तेहतीस रुपयांमध्ये काहीतरी एखादी वस्तू येऊ शकते तर तुम्ही ती द्या. दोन तीन येऊ शकतात, तर जेवढ्या येतील तेवढ्या वस्तू घेऊन तुम्ही त्या मुलीला किंवा महिलेला दानामध्ये किंवा वाणामध्ये देऊन टाकू शकता. अशा पद्धतीने तुमचं ते उद्यापन होईल. आता हे झालं ज्यांच्या लग्नाला पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे त्यांच्यासाठीचं उद्यापन. ज्या अजून नवविवाहित आहेत म्हणजे ज्यांच्या लग्नाला अजून पाच वर्ष पूर्ण झाली नाहीत त्यांनी उद्यापनाला काय द्यावं ते मी तुम्हाला या गोपद्मांच्या कहाणीतून सांगते, जेणेकरून सर्वांना गोपद्मांची कहाणीही ऐकता येईल आणि उद्यापनाच्या वस्तू काय आहेत तेही समजेल.
ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पांची सभा बसल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत. रंभा नाचत आहेत. तो तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम आला, करा रे हाकारा, पिटा रे दांडोरा. गावात कुणी वानवशा वाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोटं कंकर काढा, तांबोऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिनं काही वानवसा केला नाही. नंतर कृष्णांनी तिला वसा दिला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून तीस तीन गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत. तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाच्या पारी, तळ्याचे पाळी किंवा गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्ष करावं. उद्यापनाच्या वेळी कुवारणीला जेवायला बोलवावी. पहिल्या वर्षी विडा द्यावा. तर ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली नाहीत तर त्यांनी उद्यापनाच्या पहिल्या वर्षी पानाचा विडा द्यायचा. दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, म्हणजे दुसऱ्या वर्षी तुम्ही हिरवा चुडा किंवा बांगड्या त्या महिलेला किंवा कुमारिकेला देऊ शकतात. तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, म्हणजे संपूर्ण बारा केळी ज्या फणीमध्ये असतात असे एक डझन केळं तुम्ही त्या महिलेला देऊ शकतात. चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, म्हणजेच उसाचे छोटे छोटे तुकडे करून एक त्याची मोळी बांधावी. म्हणजे एक ऊस जरी असला ना तरी तुम्ही त्याचे पाच तुकडे करू शकतात, त्याची मोळी बांधून त्या महिलेला देऊ शकतात उद्यापनामध्ये. पाचव्या वर्षी चोळी परकर, म्हणजेच आपण त्याला साडी चोळी म्हणू शकतो, तर साडी चोळी किंवा ब्लाऊज पीस तुम्ही पाचव्या वर्षी त्या महिलेला देऊन आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं सुभद्रा वानवशाशिवाय आहे. असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा वसला आहे. पुढं येता येता गावाबाहेर एक हत्ती वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसा ह्या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही होती गोपद्मांची कहाणी. आणि तुमच्यापैकी कुणाला जर तेहतीस रुपये वगैरे द्यायचे नसतील, ज्यांच्या लग्नाला पाच वर्षापेक्षा जास्त झाले असतील, तर त्यांनासुद्धा या पाच वर्षांमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या की पहिल्या वर्षी विडा, दुसऱ्या वर्षी चुडा, तिसऱ्या वर्षी केळीची फणी, चौथ्या वर्षी उसाची मोळी आणि पाचव्या वर्षी चोळी परकर किंवा साडी चोळी देऊन आपल्या वशाचं उद्यापन करावं. या पद्धतीने तुम्ही तुमचं गोपद्म व्रत पूर्ण करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्व महिलांना या व्हिडिओची माहिती होईल. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटते पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.